कर्जमाफी संदर्भात मुख्यमंत्री लवकरच निर्णय घेतील. तुमच्या जाहीरनाम्याप्रमाणे कर्जमाफी करू असंही उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगितलं होतं. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच कर्जमाफीची घोषणा करतील अशी माहिती दिली आहे.
शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या ठळक झटपट बातम्या. या बातम्या अवघ्या काही मिनिटांपूर्वीच्याच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. थेट शेतकऱ्यांना अनुदान देण्याची हालचाली सुरू. रासायनिक खताचे अनुदान कंपन्याऐवजी थेट शेतकऱ्यांना देण्यासाठी केंद्र सरकार विचार करत असून त्याद्वारे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. कापूस आयातीवरील 11% शुल्क लागू, दरात सुधारणा, सीसीआयच्या खरेदीमध्ये झाली वाढ. आतापर्यंत कापूस आयातीवरील असणारी शून्य असलेली आयात शुल्क रद्द करून त्या जागी 11% कापूस आयात शुल्क लागू करण्यात आल्यामुळे कापसाच्या भावात वाढ होऊ शकते. जानेवारीमध्ये थंडीचा मुक्काम कायम. विदर्भ मराठवाड्यात अधिक दिवस थंडीच्या लाटा राहण्याची शक्यता. जानेवारीमध्ये देशामध्ये सरासरी पावसाची शक्यता असल्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तविला आहे. सोयाबीन दरात वाढीचे संकेत, हमीभावाने खरेदीचा मिळतोय आधार. आवक घटली. मध्य प्रदेशामध्ये सोयाबीन भावांतर योजनेमुळे व राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये आता सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र सुरू झाल्याने सोयाबीनच्या भावात थोडी वाढ होणार आहे. शेतकऱ्यांना 2 लाखापर्यंतच्या व्यवहारातील मुद्रांक शुल्क माफ. आधीच्या सूट मर्यादेमध्ये 40,000 रुपयांची वाढ करण्यात आली असून त्याद्वारे शेतकऱ्यांना आर्थिक व्यवहाराला गती मिळणार. वाशिममध्ये चिया सीडला 22,000 रुपयांचा मिळत आहे उंचांकी दर. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नवीन उत्पादन दाखल. आणखीन चियाची आवक वाढण्याची शक्यता. स्ट्रॉबेरीच्या मागणीत वाढ. आवक घटल्याने स्ट्रॉबेरीच्या दरामध्ये तेजीत आले आहे. परतवारीनुसार किलोला 250 ते 700 रुपयांचा मिळत आहे स्ट्रॉबेरीला दर. कापसाच्या भावाला मजबूत आधार. आयात महाग, सीसीआयची खरेदी वेगाने सुरू. आयातीत घट झाल्याने कापसाचा भाव वाढण्याची शक्यता. वाढती बेदाना आयात उत्पादकांच्या मुळावर. आयातीचे धोरण बदलण्याची मागणी. आयातीवर निर्बंध लावा, बेदाना उत्पादक शेतकऱ्यांची मागणी. घरकुलाचा निधी रखडला, लाभार्थ्यांची अडचण. मोफत वाळूंचे धोरण देखील कागदावरच. लाभार्थ्यांना आश्वासनाप्रमाणे 5 ब्रास मोफत वाळू उपलब्ध करून द्यावी अशी लाभार्थ्यांची मागणी. सीसीआय कापूस खरेदी केंद्रावर हमाली तोलाईच्या नावाखाली लूट. शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 20 रुपयांचा बसत आहे आर्थिक फटका. बीड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याद्वारे कृषी उत्पन्न बाजार समितीला दिले निवेदन. बँकेत कशाला दिवस घालवायचा, जनसमर्थवर करा पीक कर्जाचा अर्ज. ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून राज्याचा समावेश. अर्जापासून ते कर्जापर्यंत ऑनलाईन प्रक्रिया सुरू.
जो नैसर्गिक शेती फुलवणार त्याला सरकार अनुदान देणार. राष्ट्रीय स्तरावर ब्रँड तयार होणार. धान्यासह फळे भाजींचा समावेश, यासाठी शेतकऱ्यांना मिळणार अनुदान. अखेर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाला मिळाली मुदतवाढ. ग्रामविकास विभागाचा निर्णय. 31 मार्च 2026 पर्यंत नियोजन. आणखीन 3 महिने कामाची संधी. कोल्हापूर जिल्ह्यातील अपडेट. 40,000 लाडकींना नवीन वर्षात देणार सुरक्षिततेचा कवच. मिशन लेक सुरक्षा अभियानाला सुरुवात. 345 शाळांमधून जागर. 550 महिला शिक्षकांचा सहभाग. नागरिकांनी सौर ऊर्जेचा वापर केल्यास वीज बिलामध्ये बचत, योगेश कुंजेकर यांची माहिती. ऊर्जा संवर्धन सप्ताहानिमित्त कार्यशाळा उत्साहात. 4 दिवसात सोन्यात 6,300 तर चांदीमध्ये 19 हजारांची घसरण. विविध महिन्यातील सोने व चांदीचे असणारे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पीक नुकसानीवर शिक्कामोर्तब. 793 गावांची अंतिम पैसेवारी 47. जिल्ह्यात दुष्काळी सवलती लागू होणार. सर्वात कमी पैसेवारी मंगरुळपीर तालुक्याची. वाशिम जिल्ह्यातील अपडेट. अनेक जिल्ह्यात सोयाबीनच्या भावात वाढ होताना दिसून येत आहे. विविध बाजार समितीमधील असणाऱ्या सोयाबीनचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. युरिया खताचा ऑनलाईन स्टॉक पण बाजारामध्ये तुटवडा. शेतकऱ्यांना खत मिळेना. लिंकिंगमुळे देखील शेतकरी झाले त्रस्त. खते व औषधाच्या दरात वाढ झाल्याने शेतकरी झाले हैराण. अनेक जिल्ह्यामध्ये कापसाच्या भावात वाढ झाली असून विविध बाजार समितीमधील असणारे आजचे कापसाचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 85 वर्षावरील वयोवृद्धांना यंदा मतदान केंद्रावरच जावे लागणार. घरूनच मतदान करण्याची सोय या निवडणुकीमध्ये नसणार. त्यामुळे केंद्रापर्यंत जाणे शक्य नसलेल्या वृद्धांचा प्रश्न ऐरणीवर. अनेक जिल्ह्यांमध्ये मक्याच्या भावात थोडी वाढ होताना दिसून येत आहे. विविध बाजार समितीमधील मक्याचे असणारे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. लाभार्थ्यांना मोफत वाळूचे वाटप. नांदेड जिल्ह्यामधील माहूर तालुक्यामध्ये घरकुल लाभार्थ्यांना मोफत 5 ब्रास वाळूंचे वाटप करण्यात येत आहे. मोफत वाळू वाटपांच्या पावत्या देखील लाभार्थ्यांना देण्यात येत आहे. अतिवृष्टीग्रस्त विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क होणार माफ. यावर्षी खरीप हंगाम सन 2025-26 मध्ये अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यामुळे महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क माफ करण्यात येणार आहे. ज्या शाळांची दिशा भटकणार त्यांचे अनुदानच रद्द केले जाणार. गुणवत्ता वाढवणार. राज्यातील विशेष शाळातील बौद्धिक अक्षम विद्यार्थ्यांसाठी अभ्यासक्रम तयार.
693 ग्रामपंचायतीमध्ये स्वयंचलित हवामान केंद्र सुरू. जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांची माहिती. शेतकऱ्यांना मिळणार दिलासा, त्यामुळे शेतकऱ्यांना अचूक हवामान अंदाज मिळणार आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये कांद्याच्या आवकेत आणि दरात थोडीफार वाढ होताना दिसून येत आहे. विविध बाजार समितीमधील कांद्याचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. औंढा तीर्थविकासासाठी 261 कोटी 62 लाखांचा आराखडा मंजूर. हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ येथील धार्मिक तीर्थक्षेत्रासाठी 261 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. पीक कर्ज काढण्यासाठी स्टॅम्प ड्युटी आता रद्द. महसूल मंत्र्याची हिंगोलीमध्ये घोषणा. गाळ उपसून केलेल्या शेतकऱ्यांना अनुदानाचे धनादेश वितरित. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट. पांढऱ्या सोन्याला लाल्याचा विखळा. कपाशीचा उतारा एकरी 3 क्विंटलवर. शेतकऱ्यांवरील नैसर्गिक संकटाची मालिका सुरू. शेतीसाठी केलेला खर्चही निघणे कठीण. उत्तरेकडून वाहिले गार वारे अन शहरासह भरले कापरे. नवीन वर्षाचा आठवडा पुन्हा थंडीचा कडाका. शीतलहरीमुळे नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. वाढीव अनुदानाची वसुली सुरू. केवळ 3 शेतकऱ्यांकडून परतावा. पिंपळगाव खुर्द उर्वरित 44 शेतकऱ्यांकडून सामंजस्याने रक्कम वसूल करण्याची प्रक्रिया. जळगाव जिल्ह्याची अपडेट. गावरान आंब्याला भरघोस मोहर. शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित. उन्हाळ्याची चाहूल लागताच गावरान आंब्याचा हंगाम सुरू होण्याचे संकेत दिसत आहे. मुख्यमंत्री बळीराजाचा लाभ देण्यास महावितरणाचा खो. ग्राहक मंचाने दिला आदेश. रक्कमही परत द्यावी. शासनाद्वारे मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेचा लाभ शेतकऱ्यांना मिळण्यास अडचण येत आहे. 20 किलो ज्वारीसाठी केला तब्बल 18,000चा खर्च. मंगळवेढ्याची मालदांडी ज्वारी थेट लंडनला रवाना. काळ्या मातीतील हिरा ठरतोय जागतिक ओळख. 57 किलोमीटरचा ग्रीन कॉरिडॉर होणार सुरू. सुरत चेन्नईच्या महामार्गास गती मिळणार. वाशी दक्षिण अक्कलकोट तालुक्यातील 59 गावांचा समावेश. घरकुल योजनेसाठी प्रशासन सरसावले. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत कामांना मिळणार गती, ज्याद्वारे प्रलंबित असलेल्या घरकुलांचे काम सुरू करावे लागेल. प्रशासकीय सेवेमध्ये शेतकऱ्यांच्या मुलांनी येणे गरजेचे. ग्रामीण भागातील प्रश्न सोडविण्यासाठी शेतकऱ्यांच्या मुलांनी शासकीय सेवेमध्ये येणे गरजेचे आहे. ऊस लागवडीकडे शेतकऱ्यांचा वाढता कल. दरवर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी समाधानकारक पाऊस झाल्याने राज्यातील अनेक भागामध्ये ऊस लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल वाढला आहे.
रेशीम शेतीचा रेशीम पॅटर्न 21 दिवसात लाखावर उत्पन्न. रेशीम शेतीतून खर्च वजा करता 1 लाख रुपयांचा मिळतोय शेतकऱ्यांना निव्वळ नफा. रात्रीचा दिवस करून ऊस जगविला, झेंडे फुटल्याने शेतकरी कोमेजला. वजन घटू लागल्याने शेतकऱ्यांना बसणार आर्थिक फटका. ऊसाला वेळेवर तोड न झाल्याकारणाने बळीराजा झाला हताश. शेतकऱ्यांसाठीच्या अतिशय महत्त्वाच्या अशा ह्या बातम्या होत्या. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याला नवीन बातम्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.